बेस्ट प्रशासनानं दारुड्या चालकांची भरती केली आहे का, असा सवाल उपस्थित होणाऱ्या दोन घटना समोर आल्या आहेत. कुर्ला बेस्ट अपघाताची घटना ताजी असतानाच मुंबईत दोन ठिकाणी बेस्ट प्रशासनाच्या चालकानं ड्युटीवर असताना वाईन शॉपमधून दारू विकत घेतल्याचे व्हिडिओ नागरिकांनीच रेकॉर्ड केले आहेत. घटना क्रमांक एक, अंधेरी पश्चिम येथील लिंक रोडचा परिसर. व्हिडिओमध्ये काय दिसतंय तर जिथं नो पार्किंगचा बोर्ड आहे तिथंच बेस्टची बस थांबवली गेली आहे. खाकी कपड्यात असलेला बेस्टचा चालक लोटस वाईन्स नावाच्या दुकानातून दारू विकत घेऊन ती खिशात ठेवताना स्पष्ट दिसतोय. त्यानंतर तो बसचा दरवाजा उघडतो, आत बसतो. बसमध्ये कंडक्टर प्रवाशांचं तिकीट काढण्यात व्यस्त दिसतोय आणि बसमध्ये काही प्रवासी देखील बऱ्यापैकी दिसतायत. हा प्रवाशांच्या जीवाशी खेळ कशासाठी? आता घटना क्रमांक दोन पहा. एका वाईन शॉपवर बरीच गर्दी दिसते. त्यात एक खाकी कपड्यातला बेस्टचा चालक दारू विकत घेतो आणि अगदी बिनधास्तपणे हातात दारूची बाटली घेऊन जाताना दिसतोय. पुढे बस त्यांना अगदी रस्त्यातच थांबवलेली दिसते. हा परिसर आहे वांद्रे पूर्व इथला. दीपेश जाधव नावाच्या तरुणानं हा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. संबंधित व्यक्ती बेस्टचा चालकच असल्याचं निष्पन्न झाल्यावरती दीपेश जाधव यांना जाऊन चालकाला रोखलं आणि जाबही विचारला. तर काय समोर आलं तुम्हीच पहा.
प्रकरण झालंय कुर्ल्याचं.
हो हो बरोबर.
मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
नाही अहो, मी आता घेऊन चाललो बाबा.
अहो पियाले तुम्ही.
गणपती शपथ पाहिजे.
अहो काय गणपती शपथ बोलताय?
पाहिजे वास घ्या.
अहो आज घ्या, तुमचा चेहरा बघा.
अहो
आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉप वरून.
चल मेडिकल करूया का?
हा मग
मेडिकल करूया.
चला मेडिकल करा तुमची.
चला
चला हे गाडीचा नंबर घे रे. चला या खाली या.
काय बाबा,
हो दरवाजा बंद करू नका, चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला तुम्हाला तर चालायची सुद्धा नाही.
चला अहो चला बाबा.
काय करताय? चला गाडीचा नंबर घे. चल दारू प्यायले हो.
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
यांचा पण घे, यांचा पण घ्या.
अहो नाही ना बाबा.
इथे इथे खाली. तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
अहो, आम्ही काय मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या आता काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का?
मी अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
स्टॉप आहे का? हा हा तुम्ही परत कसं काय काय केलंय?
मी
अहो तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायले की हा बघा आपलं हो शपथ बिपत हा.
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
अहो साहेब तो स्वतः तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
माणसांना तुम्ही शिव्या देतात. हा.
हो मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
अहो पण बस थांबवायची जागा ही. तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
ए सरक.
बरं, माझा त्याच्यात काय माहिती, मी माझा हिशोब करत होतो पाणी.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय, तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव वाच लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय.
ये.
दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
मला माहित मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको सांगू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा, आहे काय शुद्ध?
तुमची शपथ आहे. आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
ड्युटीच्या कपड्यात असतानाही चालकानं दारू प्यायल्याचं यात दिसून येतंय. तरुणानं याचा जाब चालक आणि वाहकालाही विचारला, तसंच कुर्ल्याच्या घटनेचीही आठवण करून दिली. चालकाला व्यवस्थित बोलताही येत नाहीये, उभं देखील राहता येत नाहीये हे दिसून येतंय. कुर्ला घटनेनंतर सजग नागरिकांनी त्यांना दिसलेला हा प्रकार समोर आणला. या घटना फक्त प्रातिनिधिकही असू शकतात. अशा पद्धतीनं बेस्टचा कारभार शहरात सुरू असेल तर मुंबईकरांचा जीव बेस्ट प्रशासनानं वाऱ्यावर सोडलाय का, असा सवाल उपस्थित होतो. बेस्ट प्रशासनाचा त्यांचा चालक आणि वाहकांवर कोणताच अंकुश राहिलेला नाही याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. कुर्ल्यात अनियंत्रित बसनं सात निष्पापांचा बळी घेतला. या सगळ्याची जबाबदारी बेस्ट प्रशासन घेणार आहे की नाही? असाच रामभरोसे कारभार हाकणं जर यापुढेही सुरू राहणार असेल तर प्रशासनाच्या या कारभाराला एकच उपमा देता येईल, ती म्हणजे मरणासन्न प्रशासन. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.